नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यात डिहायड्रेशन दूर करण्यासाठी खास घरगुती पेय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Limbu Pani. उन्हाळ्यात अनेक जण लिंबाचा रस, पाणी आणि साखर व मीठ घालून घरगुती पेय बनवतात. हे पेय फक्त तहानच भागवत नाहीत तर आपल्या शरीरातील व्हिटॅमिन सी आणि इलेक्ट्रोलाइट्स पण पुरवतात. त्यामुळे हायड्रेशनची समस्या दूर होते. नारळ पाणी. उन्हाळ्यात नारळ पाणी पिल्यास आपल्या शरीराला पोटॅशियम, मॅग्नेशियम व सोडियम यासारखे इलेक्ट्रोलाइट्स मिळतात, ज्यामुळे शरीराला भरपूर पाणी मिळते. कोणत्याही साखरयुक्त पेयापेक्षा नारळ पाण्यामध्ये नैसर्गिक साखर असते, जी आपल्याला त्वरित ऊर्जा देते. दही ताक. ताकामध्ये साखर, जिरेपूड मिक्स केल्यास ते शरीरासाठी व पचनक्रियेसाठी उत्तम आहे. शरीराचे तापमान थंड करण्यासाठी ताक फायदेशीर असते. घामामुळे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स कमी होतात, पण उन्हाळ्यात ताक पिल्याने आपल्याला भरपूर इलेक्ट्रोलाइट्स मिळतात. jaljeera. धने, जिरे आणि इतर मसाले पाण्यात एकत्रित करून हे पेय बनवले जाते. हे पेय शरीराचे तापमान कमी करते आणि पचनक्रियेशी संबंधित समस्या दूर करते. jaljeera हे पेय शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.